विधानसभा निवडणुकीत माणमध्ये आमदार जयकुमार गोरेंनी चौकार मारलाय, तर देवेंद्र फडणवीस आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदावर विराजमान होण्याच्या तयारीत आहेत. याच पार्श्वभूमीवर दहिवडीत बॅनरबाजीची खास चर्चा सुरू आहे. यातही दहिवडीतील मुख्य चौकात आमदार गोरे आणि फडणवीस यांच्या फोटोसह असलेल्या व आम्ही पुन्हा आलोय या आशयाच्या भल्यामोठ्या बॅनरची चांगलीच चर्चा सुरू आहे. त्याला कारणही तसंच खास आहे. मुख्यमंत्री असताना गेल्या निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांचं मी पुन्हा येईन हे वाक्य चांगलंच गाजलं होतं. यावेळच्या निवडणुकीत गोरे आणि फडणवीस दोघेही पुन्हा विजयी झाले असल्यानं मी पुन्हा येईन या वाक्याला विशेष महत्त्व आलंय. त्यामुळे आम्ही पुन्हा आलोय या आशयाचा बॅनर आता सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे.